नमस्कार, जय OBC, जय भीम. गेल्या 9 जुलैला राज्य सरकारतर्फे एक सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वात प्रथम आपण समजून घेतलं पाहिजे की हे आयोजन कशासाठी होतं, तर जो सगळे सोयरेचा एक ड्राफ्ट, तो ड्राफ्ट असा आहे, बऱ्याच जणांना सगळे सोयरे नक्की काय विषय तो पण माहीत नाही आहे. तर आपल्याला आरक्षण मिळतं ते आपली जात बघून, आपली जात समजते ती जातीच्या दाखल्यावरून. आणि जातीचे दाखले कसे मिळतात, तर जातीचे दाखले मिळण्यासाठी एक कुठंतरी नियमावली आहे. महाराष्ट्रामध्ये 2012मध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, OBC, VJNT, SBC साठी जातीचे प्रमाणपत्र देण्याचा एक अधिनियम बनवलेला आहे. त्याला SC, ST, OBC, अनुसूचित जाती जमाती, मागासवर्गीय, भटके विमुक्त, विशेष मागासवर्ग अधिनियम 2000 जातीचे प्रमाणपत्र देण्याचा आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देण्याचा अधिनियम 2000 असं म्हणलं जातं. त्याच्यामध्ये जे मनोज जरांगेंनी आंदोलन केलं आणि ते मुंबईला निघाले, तर या वाशीमध्ये त्यांची मागणी अशी होती की जे कुणबी सर्टिफिकेट्स दिले जातात ते कुणबी सर्टिफिकेट दिले जाण्याच्या नियमामध्ये सुधारणा केली पाहिजे. आणि त्या सुधारणेमध्ये त्यांनी एक सगळे सोयरे हा शब्द त्या अधिनियमामध्ये टाकण्याची मागणी केली आणि त्याप्रमाणे एक अध्यादेशाचं एक प्रारूप तिथं दिलं गेलं 26 जानेवारीला रात्री 2 का 3 वाजता. आणि हे इतक्या महत्त्वाच्या कायद्यामध्ये अशा प्रकारचा शब्द की जो शब्द कोणत्याही धार्मिक संहितेमध्ये म्हणजे स्मृती, श्रुती, उपनिषद, वेद, कुठल्याही त्यानंतर कुठल्याही धार्मिक कायद्या म्हणजे आपण जो म्हणतो Hindu law, Muslim personal law, Christian law याच्यामध्ये नाही आहे. कुठल्याही हायकोर्टाच्या, सुप्रीम कोर्टाच्या न्यायनिवाड्यामध्ये असा शब्द नाही आहे. कुठल्याही कॉन्स्टिट्युशनल किंवा कायद्याच्या डिक्शनरीमध्ये नाही आहे. आणि असा शब्द जर एवढ्या महत्त्वाच्या कायद्यामध्ये आला तर महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा खेळ खंडोबा होईल, ज्याला जसा पाहिजे तसा त्या जातीचा दाखला मिळाला जाईल. यासाठी ही मुवमेंट चालू झाली.
माझं याच्यामध्ये सांगतो, मी 9-10 वर्षापासून ओबीसीचं काम करतोय, न्यायालयीन लढाई करतोय, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी निवेदन देणे, आंदोलन करणे याच्यामध्ये सहभागी आहे. आणि अशा प्रकारे कुठंतरी ओबीसीचा सर्टिफिकेट द्यायच्या कायद्यामध्ये जर असा शब्द आला, मुळातच 2004 साली जो मराठा कुणबी कुणबी मराठा हा GR आला आणि या GR आल्यामुळं ओबीसीच्या आरक्षणाचा बोजवारा उडला गेलाय. पंचायत राजमधल्या आरक्षण तर 100% संपलेलं आहे. कारण की प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये, प्रत्येक नगरपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये प्रस्थापितांनी कुणबीची सर्टिफिकेट्स काढली. आणि आता जर हा असा सगळे सोयरे आणि ॲफिडेव्हिट देऊन प्रत्येक नातेसंबंधातला किंवा ज्याच्याबरोबर सोयरीके झालेले आहेत, लग्न झालेले आहेत, अशांना जर असे सर्टिफिकेट मिळाले तर महाराष्ट्रामध्ये, आणि हा कायदा अनुसूचित जाती जमातीसाठी पण आहे, याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं जे आरक्षण आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे समानतेचं, समान संधी मिळण्यासाठी जो समाज मागासलेला आहे त्यांना प्रवाहात आणण्यासाठी जे आरक्षणाची तरतूद केलेली आहे त्याला कुठेतरी फाटा दिला जाईल, याच्यासाठी या सगळ्या सोयऱ्याला विरोध सर्वांनी केला. ओबीसी संघटना म्हणून बऱ्याच जणांनी लाखो पत्र लिहिली, लाखो हरकती केल्या, जवळजवळ 8.5 लाख हरकती केल्या, तरी पण उपोषणाच्या आणि गर्दीच्या दबावामुळं कुठंतरी एका प्रस्थापित समाजाला घाबरून आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांना कुठं त्रास व्हायला नको म्हणून हे सगळे सोयरे आणायचं सरकार दरबारी हालचाली चालू झाल्यात. ते समजलं. मी 14 जूनला उपोषणाला बसलो पुण्यामध्ये. लक्ष्मणजी हाके, नवनाथजी वाघमारे ते वडीगोद्रीला बसले आणि सगळे सोयरेचा हा जो अध्यादेश आहे, हा जो ड्राफ्ट नोटिफिकेशन आहे, याचा अध्यादेशात रूपांतर करू नका ही आमची मागणी होती. आणि त्यानंतर माझे 9 दिवस झाले होते, लक्ष्मण हाकेंचे 10 दिवस झाले होते. सरकारने दखल घेतली, सरकारचं शिष्टमंडळ आलं आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की तुम्ही उपोषण सोडा आणि या सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये आम्ही सर्व पक्षीय मीटिंग बोलू, तिथं तुम्हाला म्हणणं मांडायची संधी देऊ. आणि त्यामुळं 9 जुलैला सह्याद्री अतिथीगृहावर सर्वपक्षीय बैठक बोलवली होती. कारण की इथं या आरक्षणावरनं आणि या सगळ्या सोयऱ्यावरनं राजकारण चालू आहे. जे विरोधी बाकावर बसलेले आहेत ते सरकारकडे बोट दाखवतात, ते सरकार म्हणते आम्ही प्रामाणिकपणे केलंय पण तुम्ही राजकारण करताय. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की जो ओबीसीचं अस्तित्व, SC STचं अस्तित्व राखणारा जो कायदा आहे त्याच्यामध्ये हा असा शब्द येतोय. आणि या इतक्या महत्त्वाच्या विषयावर मग शरद पवार गट असेल, उद्धव ठाकरे शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, हे अनुपस्थित राहिले.
म्हणजे हा जो सामाजिक कलह, हा जातीचा सलोखा जो बिघडलाय, हे संपवण्याचं कुणाचं तिथं धारणा दिसली नाही, ते आले नाहीत तिथं. त्या मिटिंगला मी होतो. माझ्याबरोबर ओबीसीचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे होते, मृणाल ढोले पाटील होते, ओबीसी महासंघाचे काही कार्यकर्ते होते. आणि त्यानंतर मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, सर्व कॅबिनेट, माजी मुख्यमंत्री अशोकजी चव्हाण, त्यानंतर बच्चू कडू असतील, सुरेश धस असतील, जोगेंद्र कवाडे असतील, आदरणीय प्रकाश आंबेडकर असतील, कपिल पाटील शिक्षक भारती मतदार संघाचे आमदार ते सुद्धा होते. जवळजवळ तिथं 50-60 जे वेगवेगळ्या पक्षातले किंवा वेगवेगळ्या संघटनेतले जे अभ्यासक आहेत ते तिथं होते. आणि या सगळ्या सोयरेच्या बाबतीत तिथं अत्यंत चांगल्या पद्धतीने चर्चा झाली. तांत्रिक गोष्टी ज्या काय आहेत तिथं भुजबळ साहेबांनी काही रिटायर्ड हायकोर्ट जजेस होते, आपले महाधिवक्ता माजी श्री आर्य आणे, अशा 4 ते 5 जणांचं या सगळ्या सोयरेवर लेखी ओपिनियन आणलं होतं, ते वाचून दाखवलं. बऱ्याच जणांनी याच्यावर भूमिका मांडली. सामाजिक सलोखा कसा बिघडला आहे सुरेश धसांनी सांगितलं, प्रवीण दरेकर तिथं होते. त्याच्यामध्ये मी वैयक्तिक, मला आता बरेच जण जो माझा 10 तारखेला व्हिडिओ आला त्याच्यावर मी परत येणार आहे. मी वैयक्तिक तिथं अशी भूमिका मांडली की अशा प्रकारचा जर कायदा महाराष्ट्राच्या, अशा प्रकारचा शब्द जर महाराष्ट्राच्या इतक्या महत्त्वाच्या कायद्यामध्ये जर आला तर उद्या उपोषणाला कोणी बसेल. उद्या आज सगळे सोऱ्या आलाय, उद्या गावकी म्हणेल, परवा भावकी म्हणेल, कोण जोडीदार म्हणेल. मग जो सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, आपल्या महाराष्ट्राने देशाला अनेक घटनातज्ञ, कायदेतज्ञ, मोठमोठे वकील दिलेले आहेत, न्यायमूर्ती दिलेले आहेत. आणि महाराष्ट्र अशा प्रकारे एका अशिक्षित आंदोलनकर्त्याचं ऐकून इतक्या महत्त्वाच्या कायद्यामध्ये जर असा शब्द टाकत असेल तर नक्कीच हे महाराष्ट्राला भूषणावं नाही, हे मी तिथं बोलून दाखवलं. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्म हा पितृसत्ताक आहे. वडिलांकडून मुलाला जात येते आणि सगळे म्हणजे सख्खे रक्तनाते संबंधातले आणि सोयरे म्हणजे ज्यांच्याशी सोयरिका होतात ते. तिथं मी एक असा मुद्दा मांडला की आजकाल सगळीकडे आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह होतात. मग आंतरजातीय ज्याचा विवाह झालाय ते पण सगळे सोयरे झाले, आंतरधर्मीय ज्यांचा विवाह झालाय ते पण सगळे सोयरे झाले. मग महाराष्ट्रामध्ये जर एखाद्या ब्राह्मण व्यक्तीनी जर एखाद्या ओबीसी व्यक्तीशी मुलीशी लग्न केलं तर ते पण सगळे सोयरे झाले. मग ब्राह्मणांना ते ओबीसीचं सर्टिफिकेट मिळणार आहे का ह्या कायद्यानुसार? हा कायदेशीर पेच निर्माण होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता पसरेल. या सर्वांना ही माझी भूमिका पटवून सांगितली. त्यानंतर कुणबी दाखला म्हणजेच OBC आणि मराठा समाजाला कालेलकर आयोग असेल, BD Deshmukh committee असेल, मंडल रिपोर्ट असेल, त्यानंतर 2000 सालचा नॅशनल बॅकवर्ड क्लास कमिशनचा रिपोर्ट असेल, त्यानंतर Bapat commission, Khatri commission, Bhatia commission, या सगळ्या कमिशननी मराठा समाजाचे सामाजिक मागासलेपण नाकारले, उलट सामाजिक पुढारलेला कसा मराठा समाज हे दिलेले. वेगवेगळ्या न्यायालयीन खटलामध्ये मग नारायण राणे रिपोर्टचा जो जयश्री पाटीलचा जो हे आहे निकाल, त्याच्यामध्ये पण सुप्रीम कोर्टाने 5 जणांच्या खंडपीठाने सांगितलेलं आहे की मराठा समाज हा सामाजिक मागास नाहीये, त्याची शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, मंत्रालय कॅडरमध्ये, राजकारणामध्ये पर्याप्त प्रतिनिधित्व आहे, इनॅडिक्वेसी नाहीये. हे सगळं तिथं मी सांगितलं. त्यानंतर 1975 सालामध्ये केंद्र सरकारने एक नोटिफिकेशन काढले, SC STचे आणि इतर जातीचे दाखले देण्यासाठी त्यांनी नियम केलेत आणि कास्ट बाय मॅरेज हा, आणि तिथं स्पष्ट लिहिलेलं आहे की फक्त लग्न केलं म्हणून कोणालाही त्या जातीचं होता येत नाही. हे सांगितलं की मी हे केंद्र सरकारला पण याला महाराष्ट्राला उत्तर द्यावं लागेल. त्यामुळं हे जे अनेक याचे पैलू आहेत हे तिथं सांगितले. मराठा समाजाला EWS आरक्षण एक चांगलं वॉटर टाईट आणि जे सुप्रीम कोर्टात टिकलेलं आहे, 10% मधलं 8.5% लाभ EWS Maratha समाजाने घेतले. चंद्रकांतदादा पाटील पण होते तिथं, त्यांनीच हे पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं. हे मी तिथं निदर्शनास आणून दिलं. याच्यामध्ये चर्चा होताना आदरणीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी एक अशी भूमिका मांडली की SC आणि ST साठी पण हा कायदा लागू आहे आणि जर अशा प्रकारचा हा जर सगळे सोयरे हा शब्द आला तर महाराष्ट्रामध्ये अनरेस्ट होईल आणि पहिल्याच तारखेमध्ये हे उडून जाईल. तर SC STला यातनं जर बाहेर काढलं तर टिकण्याच्या दृष्टीने तिथं चर्चा उहापोह कोर्टामध्ये होऊ शकतो. आणि कुठंतरी इथं मग मी एक OBCचं प्रामाणिकपणे काम करतो, एक असुरक्षतेची भावना निर्माण झाली. मला कुणावर ही टीका करायची नाही, मी इतका मोठा नाहीये, पण ज्यांच्याकडून खरंच अपेक्षा खूप आहेत की कारण की OBCमध्ये खूप भीतीचं वातावरण चालू आहे. अशा प्रकारे जर OBCचा एकटा पडला तर नक्कीच OBCच्या आरक्षणाचा आणि अस्तित्वाचा अंत होईल. म्हणून मी लगेच 10 तारखेला तो सकाळी व्हिडिओ केला. याच्यामध्ये मी कुठलीही टीका केली नाही. माझं एकच म्हणणं होतं की खरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर त्यांचा वारसा म्हणून आम्ही तुम्हाला पाहतोय आणि OBCचं आरक्षण संविधानिक, खरं आम्हाला असं वाटतंय की डॉक्टर प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पदरात घ्यावं आणि ते आरक्षण वाचवण्याच्या दृष्टीने आमचं नेतृत्व करावं अशी माफक मी अपेक्षा व्यक्त केली. मला माझ्यावर अनेक जणांनी टीका केली, काय हरकत नाही आहे, पण मी प्रामाणिकपणे सांगतोय की अशी तिथं बोलणी झाली. भलं त्यांचा जो सांगायचा नॅरेटिव्ह असेल तो वेगळा असू शकतो, पण एक तत्काळ जी आपली जी भावना असते कुठंतरी ती भावना व्यक्त करणं मला गरजेचं होतं. मी त्यात काय कोणत्याही प्रकारचा हे केलेलं नाही आहे, कोणावर टीका केलेली नाही आहे, पण मला जे वाटलं, जे दिसलं, तिथं कपिल पाटील होते, त्यांनी पण अशीच भूमिका घेतली की SC ST आणि VJNTला बाजूला केलं तर मे बी ते टिकू शकतं. मग एकंदरीत असुरक्षितेची भावना वाटली, कुठंतरी एकटं पडल्याची भावना वाटली. पण त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे 11 तारखेला वंचित बहुजन आघाडीतर्फे ट्विट केलं गेलं आणि अधिकृतरित्या सांगितलं गेलं की सगळे सोयरे आणि की याला विरोध आहे, हा घटनात्मक चौकटीमध्ये बसणारा नाहीये आणि याने आरक्षणाची जी संकल्पना आहे ही धुळीस मिळेल, त्यामुळे सगळे सोयरे हा कायदा आणू नये. ओबीसीचं ताट आणि मराठा समाजाचं ताट हे वेगळं असावं, ह्या भूमिकेने नक्कीच आम्ही सुखावलो आणि ह्या भूमिकेचं मी नक्कीच ओबीसी समाजाचा एक कार्यकर्ता प्रामाणिक म्हणून मी स्वागत करतो. मला कुणालाही दुखवायचा, कोणावर टीका करायचा किंवा मी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता नाहीये. महाराष्ट्रातल्या प्रत्येक ओबीसी संघटना असेल, ओबीसी कार्यकर्त्याला विचारा, मंगेश ससाने प्रामाणिकपणे काम करतोय. मला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण आणायचं नाहीये, पण मला जे वाटलं ते मी बोललो. मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मी कुणावर काही टीका केलेली नाहीये, पण वंचित बहुजन आघाडीने जी घेतलेली भूमिका ही नक्कीच ओबीसींसाठी स्वागतार्ह आहे, याचं मी मनापासून स्वागत करतो. आणि या बैठकीमध्ये अनेक वेगवेगळ्या विषयावर खल झाला. त्यानंतर त्याच्यामध्ये असं ठरलं की अशा प्रकारे घाईघाईमध्ये कोणताही निर्णय घेतला तर तो नंतर राज्य सरकारला टिकवणं अवघड ठरेल, कारण की त्याला कायद्याचा आधार पाहिजे. त्यामुळं वेगवेगळ्या म्हणजे ॲडव्होकेट जनरल असतील किंवा लॉ अँड ज्युडिशरीचे अधिकारी असतील किंवा वेगवेगळे घटनातज्ञ असतील, त्यांचा अभिप्राय घ्यायचा याच्यावर ठरलं आणि त्यानंतरच निर्णय घेऊ असं ठरलं. बाळासाहेब आंबेडकरांनी एक महत्त्वाची भूमिका तिथं मांडली की जे अनुपस्थित राहिलेले आहेत आणि जे बाहेर म्हणतात की मराठा समाजाला किंवा जरांगे पाटलांना हे सरकार न्याय देत नाहीये, तर त्यांनी पण अधिकृतरित्या लेखीमध्ये त्यांची भूमिका मांडावी. हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक तिथं ही भूमिका झाली.
याच्यामध्ये बऱ्याच जणांनी सामाजिक सलोखा कसा टिकला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये नक्की काय वातावरण आहे आणि पुढं काय कशाची नांदी दिसती याच्यावर सांगितलं आमचे. आणि जो मी मगाशी सांगितलं की अशा प्रकारची भूमिका बाळासाहेबांनी मांडल्यानंतर त्याला भुजबळ साहेबांनी लगेच तिथं त्यांना एक विचारणा केली की अशा प्रकारे जर SC STला जर वेगळं काढलं तर वेगळा मेसेज जाईल, एका फक्त एका समाजाला बाहेर काढून मग एकाला तिथं ठेवलं तर हे एक राज्य सरकारबद्दल एक वेगळा मेसेज जाईल. प्रकाश अण्णा शेंडगेंनी याबाबत हरकत वजा सूचना केली की हा जो कायदा आहे हा अनुसूचित जाती जमाती आणि OBCसाठी आहे, तर याच्यामधनं SC STला किंवा VJNTला वेगळं काढता येणार नाही कुठल्या कायद्यातनं, तर नवीन कायदा बनवावा लागेल आणि हा तांत्रिकदृष्ट्या खूप अडचणीचं ठरेल आणि एक सामाजिकदृष्ट्या पण सरकारला त्या अडचणीचं होईल. तर ही चर्चा होती. फक्त थोडंसं जे काय मला वाटलं ते मी बोललो, पण त्यानंतर आदरणीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी जी स्पष्ट भूमिका घेतली त्याचं मनपूर्वक सर्व OBCंतर्फे स्वागत करतो. आणि आपण सर्व OBC असतील, अनुसूचित जाती जमातीतले सगळे बंधू आपण एकच आहोत आणि मराठा समाजाच्या पण काय ज्या मागण्या आहेत तर त्यांनी पण कायदेशीररित्या तांत्रिकदृष्ट्या या सर्व गोष्टींचा विचार करावा. आपण कोणत्या नेत्याच्या मागं चाललोय आणि त्याचा आरक्षणाबद्दल किंवा ह्या सगळ्या कायदेशीर तरतुदीबद्दल किती अभ्यास आहे याचा पण विचार करावा. आणि आपल्या मागणीमुळं कुठल्या तरी समाजाचं जो अतिशय मागासलेला आहे, 400-450 जातीमध्ये विभागलेला आहे, त्यांच्या कुठल्या तरी घटनात्मक अधिकारांचं हनन होते का हे पण बघितलं पाहिजे. त्यामुळं हे तांत्रिक विषय आहेत, पण याच्यावर जे आपल्याला पटत नाही, जी गोष्ट आपल्याला अन्यायकारक वाटती तर याच्यावर आवाज उठवला पाहिजे आणि त्यासाठीच आम्ही उपोषण केलं. सरकार दरबारी आमचं गाऱ्हाणं मांडलं. आता परत आता याच्या बाबतीत आणखीन बऱ्याच गोष्टी होतात, ते परत तिकडं आंदोलन होतंय, परत अल्टिमेटम दिला जातोय, या तारखेला असं करेल, त्या तारखेला तसं करेल, तर याच्यामध्ये बारीक लक्ष ठेवून आहोत. नक्कीच OBC समाजासाठी पाहिजेल ते बलिदान करायला आम्ही तयार आहोत. भलं जीव गेला तरी चालेल, पण सत्याची बाजू आणि OBCंची जी कास आहे ती सोडणार नाही. तर इतका पुरतं मी थांबतो. सह्याद्री अतिथीगृहावर नक्की काय झालं बऱ्याच जणांनी विचारलं किंवा बऱ्याच आता काय काय व्हिडिओ आले, तर बंधूंनो गैरसमज करून घेऊ नका. जर आपल्या एखाद्या वडीलधाऱ्याकडून एखादी अपेक्षा असती ती आपण बोलून दाखवली तर त्याला तुम्ही टीका समजू नका. भूमिका असतात, एक विनंती वजा तिथं एक केलेलं असतं आपण की नाही बाबा, आम्हाला पण न्याय द्या, आम्हाला असं सोडू नका. आणि माझी प्रामाणिक भावना हीच होती. आणि आता बघू आपण राज्य सरकार काय करते या सगळे सोयरेच्या बाबत. हा खूप तांत्रिक अडचणीचा मुद्दा आहे आणि तांत्रिकदृष्ट्या, कायदेशीरदृष्ट्या हा असा शब्द येणं हे घटनेला, न्यायव्यवस्थेला आणि सामाजिक न्यायाला प्रेरित नाही आहे. आणि मला नक्कीच आशा वाटते की राज्य सरकार असे कोणत्याही प्रकारचं हे सगळे सोयरेचा या अधिसूचनेचं कायद्यामध्ये रूपांतर करणार नाही. आणि आपण सगळे लक्ष ठेवून आहोतच. ओबीसीचं प्रामाणिकपणे काम करत राहू. ओबीसी, VJNT, आलुतेदार, बलुतेदार बांधवांना न्याय द्यायचं मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करेल. तोपर्यंत जय ज्योती, जय भीम, जय ओबीसी. धन्यवाद.